नमस्कार, MTVमध्ये आपलं स्वागत. आज 11 जून 2024. आज मान्सूनचा पहिला पाऊस आपल्या परिसरात या ठिकाणी मुसळधार पाऊस होत आहे. शेतकरी राजा आनंदित या ठिकाणी झालेला आहे. बरीच प्रतीक्षानंतर या ठिकाणी आज चांगला पाऊस होतोय. गेल्या 2 महिन्यापासून विहिरी कोरड्या होत्या. पहिल्या पावसाची एंट्री या ठिकाणी जबरदस्त. वादळी पाऊस या ठिकाणी आखाडे या गावात व परिसरात, संपूर्ण माळमाथा परिसरात चांगल्या प्रकारे पाऊस या ठिकाणी होतोय.